जाणार आहे वाटतं बहुतेक तू. जा.
जाणार आहे.
चल हा, जा जा जा. तुझं ती जे नाटक आहेत ना ते बघून मला आलाय राग. त्यापेक्षा तू जर थांबली तर माझ्या हातात मरून जाशील. त्यापेक्षा तू गेलेलीच बरी माझ्या डोळ्यासमोरून. रिचार्ज परत काय झंपर, प्रत्येक महिन्यात झंपर शिवाय टाकते काय? प्रत्येक महिन्याला दोन चार दोन चार. एवढं तू साड्या वापरायली रोजच.
लई मोठी लई मोठी साडी आणून दिला, त्यामुळं झंपर टाकायली रोजच.
असं तो सगळा साड्यांचा गट्टा उचलून आणून फेकील बाहेर.
मग टाका की आणून दिला.
जा की, बघतो की कोण येतंय घ्यायला तुला.
मी जाणार नाही, तुम्ही
हं, बघतो की कशी जाती.
पाय नाही ते का जायला.
पायानं जा. उद्धटपणे बोलती काय.
मी उठत पण
तुझं ते बोलणं आणि तुझं ते वागणं डोक्यात गेली तू माझ्या डोक्यात.
वागण्यावर जाऊ नका.
हा, कशावर जाऊ मग?
हा, मग वागण्यावर गेल्यावर मला येते राग.
हा,
काय करायली काय वागायली?
कसं करती तू तोंड तर कसं करती?
हा, तोंड आहे माझं तसलाच.
हा, 400-500 रुपयाचं रिचार्ज कुठं काय भीक मागायची काय आम्ही तुम्हाला करून द्यायचा?
पहिल्यांदाच बघून घ्यायचा.
खायला तर कमी लागत नाही, गटा गटा गिळायला लागतंय. घरात कमी पण नाहीत.
एकटीच गिळत नसत, एकटीच गिळायला.
हा, नाही मी एकटा खातोय म्हणून तर पैसा मी काय करतो तो साठवून ठेवायलोय माझ्याकडं.
मला काय माहित साठवून ठेवायला का टाकून द्यायला.
तू नाराज नको, तू जाणार आहे तिच्यासोबत. तू नको जाऊ, तू माझ्याकडं राहा. तिला जाऊ दे कुठं जायचंय तिकडं. समजलं काय? आ हा, हिचे नाटक
नाटकन वाटकन.
जे बोलते ना तू, तुझे शब्द जे आहेत ना ते, त्यामुळे तू मार खाती. तुझं मार खायचं कारण काय आहे? तुझं तोंड चांगलं नाही तुझं. हा, बोलायला पण आणि दिसायला पण चांगलं नाही.
मी पहिल्यांदापासूनच वाईट, मी कुठं चांगली आहे.
तिथं माणसं बघून माणसात काय बडबड बडबड.
सवय पडली.
काम बुडवलंय ना आता, जायचं नाही काय नाही. आता पळ पळ माहेरी जा, मस्त खाऊन पिऊन अशी टामुक टुमुक होऊन ये, जाड जुड. हा, लय जाडजूड होती म्हणा तू. हिथं आल्यापासून सुकली, तुला खायला भेटत नाही इथं.
भेटतच नाही.
हा, तिथं आता चांगलं चुंगलं खा पोटभर.
खायली तर उपाशी बसत नाही.
असं तुझं त्या बोलण्यामुळं तर तू खायली झपक जे खाती तू.
हम्म.
तुझी पाठफीट दुखत नाही का असं मारलं तर तुला? हा.
आता बोलले असते पण राहू दे.
निब्बर आहे का काय तू अशी? तुला सवय पडून गेली मार खायची.
सवय पडली मला.
हम्म हम्म करत जाऊ नको तशी. कणल्यावर मला येतो राग. चावी दे इकडं. चावी कुठं घेऊन चालली? जाशील गाडी घेऊन.
पाणी फिणी भरे कोणी का?
नुसतं डोक्यात चालली, डोक्यात माझ्या. जाणारी व्यक्ती खाली बसायली आता तर.
जाणार जाईन काही बसणार.
हं, बघतो की. पोरांना तर पोरं तर येत नाही तुझ्यासोबत. तू जाणार आहे? तू माझ्या जवळ राहणार आहे का तिच्यासोबत जाणार आहे? मम्मी सोबत जाणार आहे? जा. उलट आम्ही मोकळ आहे परत.
हॅलो.
आम्ही तिघ मस्तपैकी करून खाऊ, तिघ चौघ आम्ही.
ए मामा.
रोहन भाऊन काल कशी भाजी बनवली होती माहिती आहे? एकदम टेस्टी बनवून पण ठेवतात ते सगळं. सुकानं खाऊ रे बाबा आम्ही.
खावा खावा.
शेळी. कोण?
जायचंय जायचंय जायचंय, मला राहायचं नाही. हा, ठीक आहे जा, राहायचंच नाही. घराला कुलूप लावतो. एक वस्तू तर घेऊन जाऊ देत नाही. साडी साधा असं तुला ते गाऊन सुद्धा घेऊन जाऊ देणार नाही. हाय तशीच जायचं उठून. तुझं थोबाड.
फटका गाऊन, फटका गाऊन.
हा. हा, फाटका तिकडं आता नवा घे की.
घेईल तिकडं काम करून.
हा, नवा घे, चांगली चुंगली घे.
हम्म.
खराब झाली म्हणा तब्येत माझी, लई सुकली म्हणा.
काय जाड झाली का? सुकली.
बघ बरं.
बघ बर.
बघ बरे.
तेवढंच तोंड आहे, बघ बर.
घरी.
जाड झाली.
त्याला मग 4-5 हजार.
दाता तर कशी काढती, पाडावाज वाटतं एक दोन.
माझे दात काय वाकडी तिकडे आहेत का तुमच्यासारखे?
माझे वाकडे तिकडे दात आहेत काय?
मग
काय केलं मग दोन चार पाच चार पाच.
निघा की, लागा तयारीला, ऊन पडल परत. उन्हात कसं जाणार आहे तुम्ही?
सवय पडली उन्हात बसायची आम्हाला आणि जायचं.
हम्म.
हम्म. काय माहिती रिशा.
मस्तपैकी परत येऊच नको तुझं तोंड दाखवायला. तोंडच दाखवू नको. पोरांची गॅदरिंग आहे आज आणि आज पळती होय तू. जा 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 बाई जा, सुकाना रा.
जाईन, जा जुळून येईल, मग भोपळ्यात बसून येईल. काय ती दिशा.
20,000 जमा पैसे दिले. 4 लाख दे रे. हम काही 24 लाख रुपये हमको 20,000 कमी.
तुला काय वाटतंय नेमकं तू जीवाला?
माझ्या जीवाला काय वाटतं?
काय वाटतंय?
काय वाटतं?
हं.
तुमच्या जीवाला तसं वाटत असेल.
मी जे बोलते ते लय चांगलं बोलते असं वाटतंय का तुझ्या जीवाला?
मी बोलल्याला सगळ्यालाच वाईट वाटतंय माहित आहे, आणि तुम्ही बोलल्याला वाईट वाटत नाही.
हम्म. तुझं बोलणंच आहे तसलं. हां, हम्म हम्म केल्यावर तर राग येतोय. गळा फिळाच कापून टाकेल मी डायरेक्ट.
कापा, एकदा संपून टाका.
संपून दाखवा. कसं तर तोंड करती ना काय.
असू द्या माझं तोंड.
काय माझी बुद्धी कुठं गेली होती काय माहित लग्नावेळी.
तुम्हाला काय करायचंय माझं तोंड? तेव्हा तर लई पळत आलता, तोंड लई वाकडं तिकडं.
पळत आलतो बाई, घाईत आलतो असा जोरात पळत. हौसच आलती मला.
म्हणून तर आता बोलले असते, पण राहू दे. उंदऱ्याचं औषध तो हं? तेव्हा कोण उंदऱ्याचं औषध खाणार होत?
उंदऱ्या का उंदर?
उंदऱ्याचं.
तुझा बाप आणि माझा बाप. हम्म.
धोत्र्याला फाशी कोण खाणार?
विषय वेगळाच होता, विषय वेगळीकडंच गेला. विषय होता पाण्याचा आणि तिथं आला कुठला लग्नाचाच. पाणी भरायचं आणि लग्नाचं कनेक्शन.
तेव्हा तर लई.